मंडळी नमस्कार. मंडळी, महाविकास आघाडीमध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवरून जशी फूट पडलेली आहे, म्हणजे काँग्रेस त्यातून बाहेर पडलेली आहे, तशीच परिस्थिती आता राज्यातल्या महायुतीमध्ये पाहायला मिळते आहे. राज्यातल्या महायुतीमध्ये दोन महत्त्वाचे घटक असणाऱ्या भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये फूट पडण्याची किंवा यांच्यामध्ये दरार पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अर्थात ही दरार काय लगेचच्या लगेच पडेल अशी परिस्थिती नाही, मात्र ज्या पद्धतीने एकमेकांच्या विरोधामध्ये रस्सीखेच सुरू आहे त्या पद्धतीने भविष्यामध्ये ही परिस्थिती निश्चितपणे उद्भवणार आहे. अर्थातच शिंदे गटाला सगळ्यात मोठा धोका जो आहे तो हा आहे की भाजपाने आत्ता आपल्याला जवळ केलेलं असलं तरी भविष्यामध्ये भाजपा आपल्याला दूर करेल, कारण ती परिस्थिती आता अमित शहा यांनीच बोलून दाखवलेली आहे. अमित शहा काय म्हणाले, साधारण फार दिवस झालेले नाहीत, 1.5-2 महिनेच झालेले आहेत. 1.5-2 महिन्यांपूर्वी अमित शहा मुंबईत आले होते. त्यावेळेला भाजपाच्या मुंबई प्रदेश कार्यालयाचं, मुंबई नव्हे प्रदेश कार्यालयाचं जे भूमिपूजन झालं त्याच्यामध्ये त्यांनी भाषण केलं होतं. त्यात त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं होतं की आम्हाला आता कुबड्यांची गरज नाही. त्याच्याही आधी फार थोडंसं आपण आणखी मागे गेलं तर असं म्हटलेलं होतं मागच्या निवडणुकीत, म्हणजे 2024ची जी निवडणूक झाली होती त्यावेळेला कार्यकर्त्यांना संबोधित करताना त्यांनी असं म्हटलेलं होतं, आता यावेळेला 2029ची जी निवडणूक आहे ही स्वबळावरती होईल. आणि ही ज्या दोन वक्तव्य आहेत ना, ही दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण भाजपा हा तसा दुर्लक्ष करण्यासारखा पक्ष नाही. भाजपा जे ठरवतो, जे ध्येय ठरवलं जातं ते साध्य करण्याच्या दृष्टीने त्यांची सगळी पावलं पडत असतात आणि त्यांच्या सगळ्या ज्या रचना आहेत, मग त्या राजकीय असू देत किंवा सामाजिक असू देत, या सगळ्या रचना ज्या आहेत ह्या तशा पद्धतीच्या असतात, व्यूहरचना तशा पद्धतीच्या असतात, त्यामुळे त्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही. आता परिस्थिती निर्माण अशी होते, 2019 साली शिवसेनेने आपल्याला फसवलं ही भावना लक्षात घेऊन त्यांनी शिवसेनेमध्ये फूट पाडली. त्यांनी स्वतःच कबूल केलेलं आहे, आता मी हे म्हणत नाही आहे, त्यांनी स्वतःच कबूल केलं की शिवसेनेमध्ये फूट पाडली. तीच परिस्थिती शरद पवारांनी 2019मध्ये अजित पवारांना तात्पुरतं पाठवलं आणि पुन्हा मागे घेतलं, त्यामुळे जी फसवण्याची प्रक्रिया झाली त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस मटामध्ये पण त्यांनी फूट पाडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये दोन्ही पक्ष त्यांनी वेगळे केल्यानंतर सत्ता त्यांना मिळाली, आता त्यांना सत्ता स्वबळावरती हवी आहे आणि त्यासाठी ही सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. सुरुवात अर्थातच काही प्रमाणामध्ये शिंदेंनी केलं. मुख्यमंत्र्यांनी काल शिंदेंच्या मंत्र्यांना तसं स्पष्टपणे सुनावलेलं आहे की सुरुवात तुम्ही केलेली आहे, आमच्या पक्षातल्या लोकांना तुम्ही तुमच्या पक्षात घ्यायला सुरुवात केली आणि मग आमच्या पक्षाकडून काही झालं असेल तर आम्हाला दोष देऊ नका असं स्पष्टपणे सांगितलं. मग नंतर त्यांची बैठक झाली, त्याच्यामध्ये समेट झाला, मात्र हा समेट तात्पुरता आहे.